नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. जो जन्माचे सार्थक करतो तो समाधानी होतो. ज्ञानेश्वर माने महाराज. आपण आपल्या देहाची काळजी घेतो पण मनाची काळजी घेत नाही, त्यामुळे आपल्याला समाधान मिळत नाही. जन्माला येऊन काहीतरी चांगले केले पाहिजे. जन्माला आल्यानंतर जो जन्माचे सार्थक करतो समा तो समाधानी होतो, असे मत ह भ प ज्ञानेश्वर माने महाराज हेरवाड यांनी व्यक्त केले.
प्रमुख व्यक्ती की आपल्या बारवाड गाव या बारवाड गावाप्रती ज्यांचं अतोनात प्रेम आहे, असे म्हणजे आजची प्रवचन सेवा ज्यांची झाली आहे ते म्हणजे हेरवाड गावचे हरिभक्त परायण श्री ज्ञानेश्वर महाराज माने महाराज मात्र खूप आनंद वाटतो आणि ती खरोखरच पाहण्याचा माझा जवळजवळ एक गेली चार ते पाच वर्ष झाली आमच्या विनंतीला मान देऊन ते येतात आणि त्यांची जी काही प्रवचन सेवा आहे ती सेवा.
बारवाड येथील विठ्ठल मन रुक्मिणी मंदिरात वारकरी संप्रदाय मंडळ व विठ्ठल रुक्मिणी देवस्थान मंदिर कमिटीच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित हरिनाम सप्ताह सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी प्रवचन सेवा देताना माने महाराज यांनी वरील मत व्यक्त केले. या प्रवचन सेवेनंतर माने महाराज यांनी सोनी टी व्हीच्या वतीने आयोजित कीर्तन स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावल्याबद्दल त्यांचा सत्कार पत्रकार रंगराव बन्ने यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रवचन सेवेवेळी सेवेवेळी वारकरी संप्रदाय मंडळ देवस्थान कमिटी सदस्य व भाविक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष माने यांनी केले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
सिंह रागावला आणि रागावल्यानंतर त्यानं सांगितलं, अजूनही तुझा भ्रम जात नाही, आता मी सुद्धा तलावात बघतो बघ आणि तूही.